आमचं 1.5-2 वर्षाचं बाळ बोलत आहे, पण बोबडं बोबडं बोलत आहे. आम्ही काय करावं? सो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाळ जेव्हा सुरुवातीला बोलतो तेव्हा तो बोबडं बोबडं बोलायला लागतो आणि त्याचे हे बोबडे बोल खूपच गोड वाटतात. कधी कधी तर आपल्यालाही मोह आवरत नाही आणि आपणच त्यांना कॉपी करण्याचा प्रयत्न करतो किंवा घरातले सगळ्यांना खूप मज्जा वाटते, भारी वाटते, हसतात सगळेजण. मग त्याच्याने काय होतं, हे इम्प्रोवाइज होतं. त्याला असं वाटतं की हे बोलणं चांगलंच आहे का? तर हे जेव्हा बाळ बोबडं बोबडं बोलायला शिकतं तेव्हा तुम्ही काय करायला पाहिजे की करेक्ट वर्ड, करेक्ट शब्द त्याला मॉडेल करायला पाहिजे, त्याचा शब्द शेप करायला पाहिजे. जर तो म्हणत असेल मम्मी मला तार पाहिजे, सो अच्छा तुला कार पाहिजे, ओके. म्हणजे जर तुम्हाला लक्षात आलंय की क ख ग च्या तो ऐवजी त थ द म्हणतोय किंवा र च्या ऐवजी तो ल म्हणतोय, तर ते शब्द थोडंसं तोंड मोठं उघडून एक्झॅजरेटेड वेमध्ये तुम्ही त्याच्या पुढे प्रेझेंट करायला पाहिजे. तार म्हणतोय बाळ, तर आपण अच्छा कार, लाजा म्हणतोय तर ओके राजा, ना की तुम्ही बोबडं बोलायला पाहिजे. त्याच्यासारखं बोबडं बोबडं तुम्ही बोलायचं नाही. आणि स्पीच थेरपिस्टला कन्सल्टसुद्धा करा. अजूनही जर मी तुमचं लक्ष वेधून असेल तर मी आहे Sapna Ashok Dake, consultant audiologist and speech language pathologist.